नमस्कार मित्रांनो, मी रोहित धाडगे आपलं स्वागत करतो marathimastar.comच्या YouTube learning tutorial सिरीजमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण YouTubeच्या चॅनलमध्ये प्लेलिस्ट कशी क्रिएट करतात हे शिकणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण YouTubeचा चॅनल क्रिएट केलेला आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आत्ता तुमच्या स्क्रीनवरती जी लिंक डिस्प्ले होते या ठिकाणी, तर त्यावरती तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये आता आपण YouTubeचं प्लेलिस्ट तयार करणार आहोत. तर प्लेलिस्ट म्हणजे नेमकं काय, तर मी तुम्हाला या ठिकाणी एक एक्झाम्पल दाखवणार आहे. आता आपण आपल्या मराठी मास्तरच्या YouTube चॅनलवरती आहोत. यामध्ये आपण या ठिकाणी खाली पाहू शकता क्रिएटेड प्लेलिस्टचा जो सेक्शन आहे त्यामध्ये माझ्या वेगवेगळ्या प्लेलिस्ट या ठिकाणी आहे. तर मी माझी जी एक्सेलची प्लेलिस्ट आहे त्याच्यावरती आता क्लिक करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की माझे जे एक्सेलचे व्हिडिओज आहेत ते या ठिकाणी एका सिक्वेन्सनी आणि सिस्टमॅटिक पद्धतीने आलेले आहेत. यालाच प्लेलिस्ट असे म्हणतात. तर आपण <clears throat> कुठल्या प्रकारच्या प्लेलिस्ट बनवू शकतो, तर आपण आपल्या स्वतःच्या व्हिडिओच्या प्लेलिस्ट, त्याचबरोबर आपल्याला जे काही व्हिडिओज आवडत असतील, गाणे आवडत असतील, तर त्यांचे प्लेलिस्ट आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या बनवू शकतो आणि त्या आपल्याला जेव्हा पाहिजे त्यावेळेस आपण पाहू शकतो. तर आता सध्याला आपण YouTubeची प्लेलिस्ट क्रिएट कशी करायची हे शिकणार आहोत. तर मित्रांनो, YouTubeच्या प्लेलिस्टचा आणखीन एक फायदा असा होतो की आपण एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीचे, म्हणजेच आता या ठिकाणी आपण पाहू शकता हे सर्व व्हिडिओ माझे एक्सेलच्या रिलेटेड आहेत. तर या प्लेलिस्टमध्ये सर्व माझे एक्सेलचे व्हिडिओ एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील, तेही ॲटोमॅटिकली एक संपल्याच्या नंतर एक असे सिरियलनी तुम्हाला हे पाहायला मिळतील. तर हा असतो प्लेलिस्टचा फायदा. तर आता प्लेलिस्ट तयार कशी करायची हे आपण पाहणार आहोत. तर मी आपल्या मराठी मास्तरच्या दुसऱ्या YouTube चॅनलवरती आहे, ज्या ठिकाणी आपण शिकत आहोत. तर या ठिकाणी सध्या फक्त आपण गुगलचा जीमेलचा व्हिडिओ अपलोड केलेला होता. तर आता आपल्याला एक नवीन प्लेलिस्ट बनवायची आहे. त्यासाठी मी माझ्या YouTubeमध्ये लॉग इन झालेलो आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. आपणही सर्वात पहिल्यांदा आपल्या YouTube चॅनलमध्ये लॉग इन व्हा आणि यानंतर आपण या ठिकाणी आपल्या लेफ्ट साईडला जो एक साईड बार आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो एक प्लेलिस्टचा ऑप्शन आपल्याला दिसतंय.
तर त्यावरती मी आता क्लिक करतोय. आपण आपल्या प्लेलिस्टमध्ये आलेलो आहोत. या अकाउंटमध्ये मी एकच व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची प्लेलिस्ट नाही. तर आता एक नवीन प्लेलिस्ट बनवण्यासाठी या ठिकाणी मी क्लिक करतोय. त्याच्यानंतर प्लेलिस्टचं टायटल देणार आहे मी टेस्ट प्लेलिस्ट. तुम्हाला हवं असेल ते तुम्ही टायटल देऊ शकता. त्याचप्रमाणे या ठिकाणी पब्लिक, अनलिस्टेड आणि प्रायव्हेट हे तीन ऑप्शन आहेत. तर मी ही प्लेलिस्ट पब्लिकसाठी ओपन ठेवणार आहे, त्यामुळे या ठिकाणी पब्लिकचा ऑप्शन मी सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर क्रिएट या बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता माझी प्लेलिस्ट ही क्रिएट झालेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला या प्लेलिस्टचं नाव चेंज करायचं असेल तर या ठिकाणी आपण पाहू शकता एडिटचं ऑप्शन आपल्याला अवेलेबल आहे. या ठिकाणावरून आपण ते नाव चेंजही करू शकता. त्यानंतर आता आपण या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओज कसे टाकणार, तर या ठिकाणी आपण पाहू शकता ॲड व्हिडिओचं एक बटन आपल्याला अवेलेबल आहे, त्याच्यावरती मी क्लिक करतोय. तर या ठिकाणी आपण डायरेक्टली यूट्यूबचे व्हिडिओ सर्च करून प्लेलिस्टमध्ये ॲड करू शकतो. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण URL टाकू शकतो आणि याच्यानंतरनं आपले जे काही व्हिडिओज आहेत तेही आपण डायरेक्टली प्लेलिस्टमध्ये ॲड करू शकतो your YouTube videos या टॅबमधनं. तर या व्हिडिओमध्ये मी माझे एक्सेलचे <clears throat> तर या प्लेलिस्टमध्ये मी माझे एक्सेलचे व्हिडिओ ॲड करणार आहे. तर हे URL through मी डायरेक्टली ॲड करतोय. तर हे ॲड आपण कसे करणार, या ठिकाणी आपण पाहू शकता की माझ्या या व्हिडिओचा URL या ठिकाणी आलेला आहे वरती. तर याला मी कंट्रोल सीनी कॉपी करतोय आणि त्यानंतर या ठिकाणी कंट्रोल V करतोय. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण लगेचच पाहू शकता इथे आपल्याला व्हिडिओ आलेला हा दिसतोय, त्याला मी ॲड करतोय. त्याचप्रमाणे आणखीन एक व्हिडिओ मी या प्लेलिस्टमध्ये ॲड करतोय. तर आता तुम्ही पाहू शकता जसजसे मी व्हिडिओ या प्लेलिस्टमध्ये ॲड करतोय तसतसे या प्लेलिस्टचा लुक हा ऑटोमॅटिकली चेंज होतोय. याच्या आधी या ठिकाणी पूर्ण ब्लँक होतोय. तर यामध्ये मी आणखीन एक व्हिडिओ ॲड करतोय. त्यासाठी मी ॲडच्या बटनावर क्लिक केलं. माझा हा दुसरा व्हिडिओ या ठिकाणी ओपन झाला आहे. याचीही मी URL copy करतोय आणि या ठिकाणी पेस्ट करतोय. तर आपण या ठिकाणी लगेचच याचा प्रिव्ह्यूही पाहू शकतो. अशा प्रकारे मी व्हिडिओज हे आपल्या प्लेलिस्टमध्ये ॲड केलेले आहेत. तर यानंतर आपण आणखीन एक व्हिडिओ करणार आहोत. त्यासाठी मी त्या व्हिडिओवरती क्लिक केलेला आहे आणि त्या व्हिडिओची URL copy करून या ठिकाणी मी पेस्ट करतोय आपल्या प्लेलिस्टमध्ये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण यूट्यूबची प्लेलिस्ट बनवू शकतो. तर मी सध्याला माझ्या व्हिडिओची प्लेलिस्ट बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुमच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या प्लेलिस्ट बनवू शकता. उदाहरणार्थ तुम्ही यूट्यूबवरती लेटेस्ट सॉन्ग जे आहेत, नवीन गाणे जे आपल्याला आवडतात ते सर्व सिलेक्ट करून त्याचीही एक प्लेलिस्ट बनवू शकता. तुमच्या आवडीचे पिक्चर्स किंवा आणखीन कुठले तुम्हाला जे व्हिडिओज आवडतात त्याचीही तुम्ही प्लेलिस्ट बनवून ती सर्वांसोबत शेअर करू शकता किंवा स्वतः ती जेव्हा हवी असेल तेव्हा पाहू शकता. तर या ठिकाणी आता आपण आपल्या प्लेलिस्टच्या टॅबवरती पुन्हा येतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता टेस्ट प्लेलिस्ट ही आपली क्रिएट झालेली आहे आणि याच्यामध्ये 3 व्हिडिओ हे ॲड झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण यूट्यूबची प्लेलिस्ट बनवायचं हे या व्हिडिओद्वारे शिकलेलो आहे. तर यूट्यूबच्या चॅनलबद्दल आणखी तुम्हाला काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आपण त्याच्यावरही वेगवेगळे व्हिडिओज तयार करू. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओचे अपडेट हे भेटत राहतील. माझ्या व्हिडिओजला पाहिल्याबद्दल धन्यवाद.